काय मला तुम्ही माणसाच्या पायी, लेकरा बाळाच्या पायी, गाई ढोराच्या पायी, देवाच्या पायी.
आली आली लक्ष्मी कोणाच्या पावली, सोन्या चांदीच्या पावली. आल्या आल्या लक्ष्मी कोणाच्या पावली, सोन्या चांदीच्या पावली.
नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी मी बाप्पाच्या चरणी आणि लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते की सदैव तुम्ही चांगलेच राहा. हे बघा, असं बसविलं आहे आमच्या मोठ्या घरी गणपती, ताईकडे आमच्या. बघू शकता तुम्ही, बघा. चला आता तुम्हाला लक्ष्मी दाखवते. हे बघा, असे ताट केले तर जीव घालायचे लक्ष्म्यांना. आता टाइम झाला, आता टाइम झाला आता लक्ष्मी जीव घालायचा. आज लवकरच मुहूर्त आहे. बघा, असं केलं आपण डेकोरेशन लक्ष्म्यांचं, तुम्ही बघू शकतात. उभं राहायचं म्हणलं ना ताई इकडे.
पॉज कर त्याला.
बघा कशा आल्यात लक्ष्मी आपल्या, नक्की सांगा कमेंटमध्ये. मिट्टूच्या मम्मीच्या. आमच्याकडं देव पण हे मांडते बघा अशी देवघरातले.
माझं काय रांगोळी
साड्या वगैरे कशा नेसवण्यात आल्या ते पण सांगा मला.
ते पानं काढू का? थांब.
हे बघा, दीदीने काढली अशी रांगोळी. बघा.
आणि तर बाहेर आहे.
थांब 2 मिनिटं.
बघा, दारामध्ये काढली अशी रांगोळी दीदीने आमच्या. बघा यश, मला नाही लगे नाही व्हिडिओमध्ये.
काढायला काढते तुला.
तसं नाही.
घेतो मी.
ते व्हिडिओ मध्ये ते.
मीच घेलो व्हिडिओ, तुम्ही थांबा तिथं.
अरे माझा व्हिडिओ.
ते नाही का युट्यूबला टाकत?
ये.
रांगोळी आली पाहिजे ना.
हे बघा, हे आमच्या मोठ्या ताई आहेत, हा. बघू शकतात, आवाज येते का माझा त्याच्यात?
अशी आहे आमची रांगोळी आणि लक्ष्मी कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. असं बसवले आपण तोरण. हे आहे आमच्या ताईचं घर आणि अशा आहेत मिट्टूच्या मम्मीच्या लक्ष्म्या. कमेंटमध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो कशा आल्यात ती. रेश्मा ताई तर सांगत्यानच. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आवडल्या तर मिट्टूच्या मम्मीला. धन्यवाद सगळ्यांचं.